अहो आई, असं काय करताय? संजनाने सकाळपासून काय खाल्लं नाही, तिला अजून जास्त आहे ना. हे बघा, डॉक्टर काय बोलले, काळजी घ्या असं बोलले ना. उद्या तिला काय कमी जास्त झालं तर काय करायचं? तुम्ही असं म्हणता की जेवण पण नको देऊ, हे नको देऊ, असं नका करू आई.
हो दी, काय व्हायचं ते हो दी, काय होऊन होऊन काय होईल? हा, संजनालाच काय कमी जास्त होईल ना? हा, मेली म्हणून सोडून देईन. तशी तिने सगळे ना सगळीकडे इज्जत आहे ना. आता हो, आता कोणाला माहीत नाहीये की हिला दिवस गेल्यात म्हणून. आजचं उद्या हिला जर कळालं, हा कुशाल म्हणते की त्या म, बाळाला जन्म द्यायचा आहे म्हणते, दुनियात आणायचं म्हणते. हिला लाज वाटते का? लग्नाच्या आधी आहे ना, लग्नाच्या आधी दिवस गेलं, शेण खाल्लं तिने, आय आमचं नाव घालवलं सगळीकडं. हा, आणि आता म्हणते की मी तिला म्हणते तिकडे जाऊ डॉक्टरकडं, आपल्याला नको ही. हा, आणि कुशाल म्हणते की मला जन्म द्यायचा ना, असं करायचं. मग तिला नाही दिलेलंच बरं की जेवण. हा, जेवण बिवण काय देऊ नको क्रिया, मी तुला सांगते. हा, माझ्या माझ्या परवानगीशिवाय जर हिला इथं हिच्या खोलीत आली आणि हिला जेवण दिलं ना तर बघ मग. हा, तुझ्या पोटात पण एक बाळ वाढतंय, हं? त्याची काळजी घे, हिची काळजी नको घेऊ तू. तू तुझी तुझी काळजी घे, समजलं?
अहो आई, तुम्ही असं कसं बोलताय? हा, हे बघा, तुम्ही ना तुम्ही कसं म्हणताय की आता बाबा माझ्या पोटात बाळ वाढतंय तर माझी काळजी घे, त्याची काळजी घे. ती पण जीवच आहे हो, त्याचा काय दोष आहे हो? हा, हे बघा आई, तुम्ही असं काही करू नका. संजनाला आहे ना थोडंसं खाऊ द्या. तिला डॉक्टरांनी गोळ्या दिल्या, ते तिला आधीच डॉक्टरांनी किती काय काय सांगितलंय ना. हा, असं भेदभाव करू नका. मान्य करते ती स्वतः की तिने चुकी केली आहे, पण आता त्या लेकराची काय चुकी आहे?
हे बघ रिया, तुम्हाला शिकवायचं नाही. हा, इज्जत आपली जाते, तुला कळत नाही. हा, इथं आपण जमान्यामध्ये राहतो ना, इथं काय म्हणताल आजूबाजूची लोक ही काय म्हणताल? हा, एवढे चांगले घरदान घ घरा घराणं आहे ह्यांचं, आणि पोरीने काय केलं? खाल्लं का शेण? हा, लग्नाच्या आधी हिला दिवस गेलं. किती फालतू पोरगी आहे, किती हे आहे. आईबापाला नको का लक्ष द्यायला? आईबापाला नको का असं करायला? हा, अगं हिनी शेण खाल्लं पण आईबापाचं अं, नाक हिने केलं नाही. हा, आईबापाचं नाक घालवलं हिने, हिला लाज कशी वाटत नाही? मरू दे. हे बघ, ही मी तिला सांगते ना, जोपर्यंत ह्या लेकराला तिथं दवाखान्यात जाऊन सनी खाली करत नाही ना, तोपर्यंत हिला अजिबात जेवायला द्यायचं नाही. होऊ दे तिला काय व्हायचं ते व्हायचं. जा, ते ताट घेऊन जाते किचनमध्ये. अजिबात तिथं माझ्या परमिशन शिवाय इथं यायचं नाही. हा, तुला कोणी सांगितलं का संजनाला जेवण द्यायला नाही? काळजीची गेलेले, जा तिकडे ताट घेऊन आतमध्ये.
हे बघा आई, तुम्ही आहे ना खरं किती किती भेदभाव करताय हो. हा, ह्याच्या जागेवर जर संजनाचं लग्न झालं असतं, संजनाला दिवस गेला असता, तर किती तुम्ही आनंदाने तिचं सगळं केलं असतं का नाही? हा, अहो मान्य करते हो की तिने चुकी केली म्हणून सनी. तुम्ही असं नका करू आई, तिला आहे ना असं उपाशी मारू नका आणि ती आतल्या बाळाला सुद्धा तुम्ही अक्षरशः ना तुम्ही पाप करताय आई. हा, ऐका तुम्ही माझं. अह, अरे वहिनी, अ, जावा, मला जेवायचं नाही. तुम्ही जर घेऊन आलात ना, जावा, जेवायचं नाही. आईचं म्हणणं आहे ना की मला काय व्हायचं ते होऊ दे, मेले म्हणून सोडून दे, असं तसं. एवढी आई रागराग करायला लागली का? एवढी मी लाडाची होती आणि एवढी रागराग करायला लागली की एवढी मी चूक केली म्हणून. जा जा रे वहिनी, जा, ती घेऊन जा. तसं पण मला नाही जेवायचं, जा.
अगं नको जीव, नको जीव. हा, अगं तुझा एवढा लाड केला ना, एवढा अक्षरशः कुठल्या पुरीचा नसेल आईबाप लाड करत एवढा तुझा लाड केला आणि लाडाने बिघडली तू. लाडाने एवढी बिघडली की तुला आईबापा सुद्धा भान राहिलं नाही, ह्यांचं नाक तू सगळं घालवलं. हा, आणि आता तू तू हे बघ, तू हाताने केलंय बघ संजना, तू हाताने केलंय. तुझा एवढा लाड केला ना म्हणून सनी त्यात मी सुद्धा भागीदार आहे, मी सुद्धा तेवढी चुकली. त्याच्यामुळे आता तुझा लाड बीड करायचं नाही, लय झालं तुझे नाटकं.
ठीक आहे आई, नको करू लाड, नको करू आई लाड. पण माझ्यामुळे लय त्रास होतो ना आई तुला तुला बाबांना, आदित्य दादाला, सगळ्यांना. तुम्हाला असं वाटतं ना की बाबा नाही तुम्हाला आहे ना जग काय म्हणन, हा सगळी तुमची इज्जत जायला लागली ना. ठीक आहे आई, नको टेन्शन घेऊ, असं काही होणार नाही. करते बरोबर माझ्या पद्धतीने मला काय करायचं ते.
रिया, ती जेवणाचं ताट तिकडे घेऊन ये आणि तू पण इकडे ये हं? इथं थांबायची काही गरज नाही हं? मरुदी हिला असे सडत पडू दे. चूक केली ना, विचार नाही ना केला आई बापाचा मागचा पुढचा, मरुदी इथंच.
रिया वहिनी जातो, जा इथं नको थांबू. रिया वहिनी जातो, माझ्यामुळे तुला आई बोलते ना, जाय तू, कुणी थांबू नका जा. अगं पण संजना ऐक तर तू. हे बघ रिया, जा म्हणले ना मी, हा जा इथून. ठीक आहे आई, एवढा त्रास होतोय ना मला, एवढा लाड करत होती तू आणि आता अजिबात तू असं म्हणजे तुला पोरगी मेली तरी चालेल इथपर्यंत गेली काय तुला ते. ठीक आहे आई, मी घरात राहतच नाही, निघून जाते मी, जाते निघून, कोणाला सांगत नाही आता. ठीक आहे.
अं, आदित्य, काय म्हणजे काय तुला काय सांगायचंय काय महत्वाचं? हं?
अं, म्हणजे कसं सांगू काहीच कळा नाही. कारण अं, विकीला पोलीस स्टेशनमध्ये लवकर आणायचं कारण म्हणजे कसं आहे, आता काय आहे की बाबांना सुद्धा घरी माहीत नाही, बाकीचं सगळ्या लोकांना, आम्हाला, आईला ही सगळ्यांना माहीत झालं ही ही गोष्ट म्हणजे.
कोणती गोष्ट? हे बघ आदित्य, मन मोकळेपणाने सांग नक्की काय झाली. संजयने काय करून घेतलं का? काय जीवाचं कमी जास्त काय केलंय का तिने? का तिने काय धमकी दिली का? काय केलंय काय नक्की? मला जे काय ते स्पष्ट सांग. हं? काय काय झालंय का? विकीने काय दुसरं काय केलंय का? काय झालंय ते हो ना, हे बघ, जे काय झालंय ते तू सांग. अं, हे हे बघ आदित्य दादा, हे बघ, मला माहित आहे की मी संजनासोबत आहे ना असं प्रेमाचं नाटक वगैरे केलं असेल, हे असं तसं आम्ही फिरत वगैरे होतो. पण मी मी तुला आहे ना शपथ घेऊन सांगतो बघ, तू मला पोलीस स्टेशनमधून बाहेर काढलंय, माझी कंप्लेंट सगळी वापस घेतली, बाबांना सांगितलं, तू समजून सांगितलं, नाही तर बाबांनी मला पोलीस स्टेशनमध्ये सोडून दिलं असतं. तर हे बघ हे बघ आदित्य दादा, तू म्हणून ते मी करतो, पण प्लीज तू तू खरंच मी मी मनापासून माफी मागतोय आदित्य दादा.
अं, बरोबर आहे विकी तुझं. आणि तू म्हणतोय ना असं की बाबा मी म्हणन तेच करल, तर तुला ते करणं गरजेचंच आहे आता.
म- म- म्हणजे आदित्य दादा काय झालंय? म्हणजे संजयने काय केलंय का? म्हणजे हे बघ आदित्य दादा, मी सांगितलं ना माझ्याकडून चूक झाली, मी अशी चूक परत कधीच नाही करणार. मी माफी मागतो. मी फक्त माझं माझं कॉलेज आणि माझं माझं जे काय ते करिअर वगैरे एवढंच बघन. मला मला कळालंय सगळं, त्याच्यामुळं मी असं नाही वागणार. आदिती पाहुणं, तुम्हाला काय म्हणायचं नक्की काय झालंय सांगसाल का? हां, मी तुम्हाला किती वेळा सांगितलं की नाही, मी माझ्या पोरावर कंप्लेंट केली ना, त्याला पोलीस स्टेशनमध्ये चांगलं हाणून द्या, चांगलं सडू द्या त्याला, त्याशिवाय त्याची अक्कल ठिकाणावर येणार नाही. तरी तुम्ही काय केलं? हां, मला रिक्वेस्ट केली, नाही नाही तुम्ही विकीला बाहेर काढायचं, विकीला बाहेर आणायचं, महत्वाचं काम आहे, महत्वाचं. असं काय महत्वाचं काम आहे की तुम्ही अजून सांगू शकत नाही? बोला, काय काम आहे? काय विकीने काय केलंय का? सांगा मला तुम्ही.
अ, हो बरोबर आहे, अ, विकीचे बाबा बरोबर आहे ते सगळं, कारण अ, विकीला बाहेर काढणं गरजेचं होतं. अ, मला असं वाटतंय की विकीचं आणि माझ्या बहिणीचं म्हणजे संजनाचं लग्न लावून द्यावं आपण.
काय काय बोलताय आदित्य पाहुणे तुम्ही? विकीचं आणि संजनाचं लग्न लावून द्यायचं? हा, अहो मी मान्य करतो माझं पोरगं बिघडलंय, ती हळूहळू सुधरल, पण तुमच्या मुलीला आहे ना चांगला मुलगा भेटेल माझ्या पोरापेक्षा. माझ्या पोराची आहे ना लायकीच नाही बघा त्या पुरीची पुरीसोबत लग्न करायचं. तुमची पोरगी आहे ना तिला फसवलं. हा, ह्याला ना ह्याला अक्षरशः ना ह्याचं कॉलेज सुद्धा बंद करणार होतो, ह्याचं ह्याला आहे ना पोलीस स्टेशनमध्ये सोडून देणार होतो मी. पण तुम्ही असं कसं म्हणताय? हा, हे बघा संजनाचं आयुष्य उद्ध्वस्त करू नका तुम्ही, ह्या पोरासोबत लग्न लावून देऊ नका. मी त्याचा बाप आहे तरी सांगतोय मी तुम्हाला. हा, ही पोरग काय सांभाळणार आहे बा? हा, अहो स्वतःची काळजी घ्यायला येते का ह्याला? आणि तुम्ही लग्न लग्नाचं बोलताय? हा, तुमची बहीण तुम्हाला काय लय जड झाली का? हा.
अ, विकीचे बाबा माहीत आहे मला आणि विकीचा पण मला राग येतोय, पण माझ्या बहिणीसाठी, माझ्या बहिणीचं आयुष्य उद्ध्वस्त नाही व्हावं, तिचं आयुष्य सुरळीत व्हावं म्हणूनच विकीचं आणि माझ्या बहिणीचं लग्न लावून द्यायचं. विकीने फसवलं असेल, माझ्या बहिणीवर प्रेम नसन केलं ते काय मला माहीत नाही, पण अ, विकीला माझ्या बहिणीसोबत लग्न करावंच लागेल.
अहो पण का करावं लागल? काय झालंय काय काय केलं विकीने?
अ, विकीची बाबा संजनाला दिवस गेलेत विकीपासून आणि ती ती बाळाला बाळाला ह्या जगात आणायचं असं म्हणतीये. त्याच्यामुळं आमची इज्जत हे सगळं सगळं धुळीला मिळणार आहे जर विकीने माझ्या बहिणीसोबत लग्न नाही केलं तर. त्याच्यामुळं विकीला तुम्ही सांगा आणि विकी मी तुला सांगतोय की तुला संजनासोबत लग्न करावंच लागेल.
अहो, आदित्य दादा काय बोलताय? हे बघा असं काय सुद्धा नाहीये, मला माहित नाही संजना खोटं बिटं बोलत असेल, असं काय पण नाहीये. आणि न- तुमची बहीण संजना माझ्यासोबत नव्हती बोलत, खूप मुलांसोबत बोलत होती, त्यामुळं मी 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 नाही लग्न करू शकत. हो आदित्य पाहुणा, नक्की असंच खरं आहे ना नक्की हे? हं?
अ, हो विकीचे बाबा हे खरं आहे आणि आम्ही सगळ्यांनी संजनाला समजवलं, पण अ, ती ती म्हणते ही अ, बाळाला वाढवणार, मी एकटी समर्थ आहे असं तसं, म्हणजे बरंच अ, खूप काय काय झालेलं आहे. त्याच्यामुळे मी विकीला पोलीस स्टेशनमधून तुम्हाला सांगितलं की सोडवा आणि ह्या दोघांचं लग्न लावून देऊया. आणि विकी मला असं वाटतंय तू कॉलेज बिलीज करून स्वतःच्या पाय उभा राहा, तसं मागं पुढं बघायला आम्ही तसं आहेस, फक्त माझ्या बहिणीला व्यवस्थित सांभाळ एवढंच वाटतंय मला.
हं. ठीक आहे, नका टेन्शन घेऊ. अं, संजनाला विचारा. हं? बोलतो मी संजनासोबत बोलतो, देऊया आपण लग्न लावून. हं? ओ ओ बाबा काय ठीक आहे? हा काय ठीक आहे? हे बघा मला नाही माहित ते पाप कोणाचं आहे ते. संजना लय मुलांसोबत बोलत होती, लय पोरांसोबत फिरत होती आणि हं, असं काय नाही सांगितलं ना मी, अं, माझं ते नाहीये, मा माझं बाळ नाहीये ते, म्हणजे माझं असू शकत नाही, त्याच्यामुळं मी नसतो लग्न करत.
शानपणा करू नकोस हं? इथं बसलोय ना आपण, इथं तमाशा करू नको ना, तर इथं तुला असा तुडवील ना तुझ्या आला मला असे तोंडाला शिव येतात ना, थोबाड बंद करायचं हं? मला अजून संजनाला भेटायचंय, कळलं का? कळलंच ते लवकरच कळल तू काय कशी केली आणि काय नाही ती हं? आला का तू एवढ्यापर्यंत गेला हं? संजना काय म्हणते ना ते बघतो, मग तुला आहे ना तुझ्या चांगला हात धुवून मागं लागतो हं? मग तुला दाखवतो बापाचा इसका काय असतो ती. आईने लय डोक्यावर बसवले ना हं? आला का काय तू माझ्या नशिबाला आलाय का तू हा? किती पुरींचा अजून उद्ध्वस्त आयुष्य केलंय तू हं? खरं खरं सांग आता तुला घरी गेलो असा तुडवतो ना मी. अ- अहो पण बाबा मी का लग्न करू? मी सांगितलं ना मी असं काही केलेलं नाहीये, मी तिच्या अंगाला धक्का पण नाही लावला, त्याच्यामुळे ही माझं असू शकत नाही. मी सांगितलं ना बाबा तुम्हाला, मी नसतो करत लग्न. अच्छा अंगाला हात नाही लावला म्हणतो तुझ्या आईला तुझ्या बापासमोर, हा? बापासमोर असं बोलतोस हा? तुला आहे ना विकी एकच करायचं आता तुला हं? पोलीस स्टेशनमध्ये आयुष्यभर सडायचं ना तर त्या पोरीचं आहे ना आयुष्य आहे ना तू सुधरवायचं हं? बिघडवलंय ना ते सगळं आयुष्य उद्ध्वस्त केलंय ना तू, तुझ्यासोबत लग्न किंवा पोलीस स्टेशन दोन्हीपैकी निवडायचं, कळलं ना तुला? अ, आदित्य चला मला जरा तुमच्या बहिणीला भेटायचंय.
अ, हो हो अ, जाऊ आपण.
आईला हे काय डोक्याला तापैला का हा? स- संजना प्रेग्नेंट आहे, दिवस गेलेत माझ्यापासून कधी, आणि तिने का माझ्यापासून लपवलं हे? आणि कधी असं काय झालं? आणि आता मी तिच्यावर प्रेम पण नाही करत आणि त्यासोबत लग्न करू मी, तसल्या तसल्या मुली फालतू मुलीसोबत लग्न करू मी? हा नाही नाही विकी, हे शक्य नाही. काहीतरी घोळ आहे, नक्कीच काहीतरी घोळ आहे. संजना मला असं वाटतं तूच मला लय मोठा धोका दिलाय. प्रेम करते प्रेम करते म्हणते हा, आईला असं कसं काय झालं पण हे? हा म्हणजे संजना म्हणत होती की तुले मुलींना बोलतो हे, हिने तर काय केलंय? हा नाही नाही, कुठंतरी कुठंतरी पाणी मुरतंय का, कुठंतरी पाणी मुरतंय, शोधून काढावं लागल.
हिला जेवण द्यायचं आणि हिला हे करायचं. हा लय महान काम केलं हिने. नाही येऊ दे ना आदित्यच्या बाबांना येऊ दे, सगळं कानावर घालते, कवर त्यांच्यापासून लपून ठेवायचं. आलात का तुम्ही? बरं झालं, तुमचीच वाट बघत होती.
माझी वाट बघत होती का? भूक लागली काय? करायचं जेवण मग. हा तुम्हाला सांगितलं ना माझी वाट बघत जाऊ नका, करत जावा जेवण म्हणून. हं?
जेवण गेलं पाहिजे ना, घशाखाली जेवण गेलं पाहिजे. घरात एवढं सगळं चर्चा चालली, काय चालली माहिती आहे का तुम्हाला, काय चाललंय काय नाही?
काय चालले आता? काय झालं? संजनाला तर सगळं माहीत झालंय ना, ती विकी म्हणणारा फ्रॉड आहे, विकी म्हणणारा फेक आहे, सगळं तिच्यासमोर सगळं आलं ना. आणि काय झालं ती संजनाला तुम्ही दवाखान्यात घेऊन गेलो होतं, काय म्हणलं डॉक्टर? जेवण बिवण करत नाही, कार्टी काय नाही, उगं टेन्शन घेते कसलं.
हम्म, झालं जे व्हायचं ते झालं. हा दवाखान्यात घेऊन गेलो होतो ना, चक्कर आले म्हणून सनी, तर झालं ना चांगलं आईबापाचं तिने नाव कमवलं व. ते सांगायचंय तुम्हाला.
नाव कमावलं? काय झालं नीट सांग ना मग, अशी का बोलती तू? काय झालं?
ते विकी म्हणणारा पोरग ती हा तिचं डोळं उघडलं पण लय उशिरा डोळं उघडलं. आपण एवढं सांगत होतो, रिया ही सगळं आदित्य सांगत होता ती पोरासोबत फिरू नको, हे करू नको, ती तेव्हा आहे ना लय अं, हवेत उडत होती आणि आता रडते ही करते. दिवस गेलं तुमच्या पोरीला, दिवस गेलं त्या विकीपासून. आता काय करायचं? हा मी म्हटलं तिथं आहे ना दवाखान्यात जाऊन सनी म्हटलं सगळं नीटनीटकं करू, तर म्हणते नाही मी त्या पोराला जन्म देणार म्हणते त्या बाळाला. हा आता कसं तिचं थोबाड फोडावा आणि काय करावं मलाच कळा नाही.
का काय सांगती?
तेच तुम्ही जे ऐकलं तेच खरं आहे. ती काय तिथं रडत बसली आहे आणि ती रिया म्हणणारी तिचा पुळका करते या. हा हे बघा तुम्ही सांगा तिला, तिला सांगा म्हणा ही लग्नाच्या आधी असं चालत नसतं. हा ह्या जगामध्ये वावरायचं म्हटल्यानंतर लय विचार करून हे करायचं असतं म्हणावं. हा दवाखान्यात तिला आहे ना म्हणा, दवाखान्यात अं, चल आणि कर व्यवस्थित ते सगळं.
आईला हे काय नवीनच हिच्या आईला सका. हा संजना का आडमोठं ते एवढं कळत नाही होय. हा आला का चांगलंच तिने हम्म, ठीक आहे, संजनाला बाहेर बोलू, बाहेर बोलू जरा, मी बोलतो तिच्यासोबत.
मी नाही बोलत ती सोबत, बोला तुम्हीच. हा अहो पण मी काय म्हणते, तिने चूक केली का नाही? बरं चूक केली ती केली. हा अहो पण त्यातली ती म्हणते मी दवाखान्यात जाऊन सनी ती नको आपल्याला लेकरू बाळ म्हणते ल- लग्नाच्या आधी. हा अहो चांगलं इथं आनंदाचा दिवस आहे, त्या रियाला होतंय आपलं चांगलं. हा रिया रियान आदित्य चांगले आईबाप होत्या, ते आनंदाचा दिवस आहे. आणि ह्या कार्टीने बघा ना कसं शेण खाल्लं, हिचा मुर्दा बसवला हिचा सका. हा मला तर का तिच्यासोबत बोलायचं सुद्धा नाही बघा आणि काय ना का तुम्ही नीट समजून सांगा, ना तर तिला म्हणा इथं घरात राहू नको, तिकडं तुझं काळं पांढरं कुठं करायचं तिकडं कर, तिकडं जिकडं उलटायचंय ना तिकडं उलत, पण इथं आमचं आहे ना माई नाव घालू नको म्हणाव, नाहीतर मर कुठं तरी जाऊन म्हणाव तिला.
हम्म, आता कशाला व- वरडते तिच्या नावाने? हा आला का तू तिला एवढं लाडावून ठेवलंय. हा जिकडं म्हणून तिकडं जायचंय का तुला? जा. हा कुठलं पोरग आहे कुठलं काही विचारायचंच नाही अजिबात, एवढा लाड करून ठेवला ना आता तू तिला म्हणते का मरण तिकडं जायचं तिकडं जा. आता तुला इज्जतीचं दिसायला लागलं ना, आता तुला न- समाजाचं दिसायला लागलं का? ही सगळं तुझी चूक आहे बघ. तुझं आधीची आधी तिची आई तू अक्षरशः लय लाड केला पोरीचा, एवढं डोक्यावर नाही चढवायचं. हा आणि आता ही सगळं जे झालंय ना तुझ्यामुळे झालंय. हा तू विचारायचं तर असतं, आईचं काम असतं ना लक्ष द्यायचं पोरीला, पोरगी काय करती, कुठं जाती, कुणाला भेटायला जाती, अभ्यास करते का नाही. हा हे तुझं काम होतं का नाही?
अरे देवा झालं का, आलं का माझ्यावर सगळं, माझ्यावरच खापर फुटलं का? हा आता माझीच सगळी चूक आहे का? बापाने पण लक्ष द्यायचं असतं ना मग. तुम्ही मलाच म्हणताय. हा आता मला सांगा, कॉलेजला म्हणून जी पोरगी जाते म्हणल्यानंतर आता तिचा काय रोज पाटलाच करायचा का? हा आता ती कॉलेजला म्हणून जाते, मित्राला भेटते का मैत्रिणीला भेटते का कॉलेजमध्ये जाते? हा मला माहित आहे का का मी सारखं पा पाटलाच करत बसू? तुम्ही मला एक बोलताय आता. हा
हा तुझी चूक आहे. जा तिला बोलव, संजनाला बोलव इकडं, बघ तू काय करायचं ते मी. जा बोलव इकडं.
अ, बाबा आई.
आदित्य कुठे गेला होता तू? हा
अ, आई जरा महत्त्वाच्या कामासाठी गेलो होतो मी. अ, बाबा अ, म्हणजे आई बाबांना सांगितलं का जे काय ते संजनाच्या बाबतीत काय झालं ते सांगितलंय का? आणि अ, ते आधी ते आपलं काय ते या- हे विकीचे विकी आणि विकीचे बाबा आहे ना अ, भेटायला आले ते आणि त्यांना संजनाला भेटायचंय, त्यांना सगळं सांगितलंय मी.
आईला आदित्य, हा लका संजना इथपर्यंत गेली अकला का लयच लका पुरीचं मला अक्षरशः लय विश्वास होता रे. पुरीवर ना लय विश्वास होता, पण तिने लका माझ्या विश्वासाला का नाही लय मोठा अक्षरशः ना धोका दिल्यासारखा दिला बघ लका. हा आका मी अक्षरशः तुम्ही सगळे सांगत होते, तुम्ही तिच्या बाजूने होतो, म्हणलं तुम्ही करिअर कर, तुझा अभ्यास कर, लक्ष दे नीटनीटकं, स्वतःच्या पाय उभा राहा, मग लग्न लावून देतो. आणि हिने असं शेण खाल्लं का? हा व ठीक आहे, कुठे आहे ते विकीन ती तिचं बाप आलेत ना, कुठे आहे ते? बोलव त्यांना, घरात बोलव.
अं, विकी, बाबांना बोलव इकडं आणि आतमध्ये.
नमस्कार आदित्यचे बाबा. अ, तेच अ, मला पण आता सांगितलं आदितीने, त्यामुळे जरा मी पण टेन्शनमध्येच आहे.
अहो पण तुमच्या पोराला अक्कल पाहिजे ना, एखाद्या पोरीचं आयुष्य उद्ध्वस्त करतोय. हा हे बघा, तुमच्याविषयी केस करू आम्ही, तुमच्याविषयी केस करू. तुमच्या पोराला ना आयुष्यभर आहे ना तुरुंगाची हवा खायला खायला लावू आम्ही. तुम्हाला सगळ्या तुमच्या घरादाराला दानाला लावू आम्ही. हा आमच्या पोरीचं आयुष्य उद्ध्वस्त केलं काय होय रे? हा काय रे विकी, हा किती पोरींचं आयुष्य उद्ध्वस्त केलं? माझ्या पोरी तुला या अख्ख्या जगामध्ये माझी पोरगी सापडली काय? हा होय रे, काय भेटलं काय तुला? आया बहीण आहेत का नाही तुला? हा मागं पुढं बघायला होय रे? हा माझ्या पोरीसोबत असं केलं, असं वागलास, लाज कशी वाटत नाही तुला?
आदितीची आई, थांब जरा, तू त्यालाच काय बोलती? हा जेवढा ती चुकीचा आहे ना तेवढी आपली पोरगी सुद्धा चुकीची आहे. हा
अहो तुम्ही मला कसं थांब म्हणताय? हा ही माणसांची ह्या माणसाची लायकी आहे का? आपल्या घरामध्ये ना अक्षरशः माझ्यात हा, श्रीमंताच्या पुरीच्या मागं लागायचं आणि तिला फसवायचं का? हा पैशासाठी करतात ही लोक, पैशासाठी. हा माझी पोरगी चांगलीच होती, चांगलीच होती, ह्यांनी बिघडवली, ह्या पोराने बिघडवली, ह्याला सोडणार नाही मी. हा आणि काय हो, हा विकीचे बाबा, तुम्हाला कशी लाज वाटणार? असे संस्कार देता का तुमच्या पो- पोरांना? हा दुसऱ्यांच्या पोरीचं आयुष्य उद्ध्वस्त करायचं? हा तुमच्यावर आहे ना अशी कंप्लेंट करते ना. आणि काय रे आदित्य, हा त्याच्यावर कंप्लेंट केली होती ना, पोलीस स्टेशन मध्ये गेला होता नाही तू? म्हणला ना मला फोन करून सनी, मग कसं काय सुटलं ते? हा सांग तुम्ही मला.
अगं आई, हे बघ, पोलीस कंप्लेंट केलीच होती, मी नव्हती केली, यांच्या बाबांनी केली होती. पण हे बघ, मी मी विकीला पोलीस स्टेशनमधून सोडून आणलोय. हा हे बघ, तू ऐक जरा, काय बोलायचंय काय नाही, तू शांतपणे ऐक आहे. हा
काय ऐकायचं शांतपणे? अरे आदित्य, काय ऐकायचं शांतपणे? हा ह्या माणसाने आपल्या पुरीला फसवलं, आपली इज्जत सगळी धुळीला मिळवली आणि तू म्हणतोय की शांतपणे ऐकायचं? हा अरे मी म्हणते तू केस केली होती, त्याच्या बापाने केस केली होती ना, मग तू कशाला त्याला सोडून आणलं ना? आपल्या घरी कशी हिंमत झाली ह्यांची यायची? हा आमच्या घरी पाऊल टाकायचं हिंमतच कस काय झाली म्हणते मी.
आदितीची आई, जरा थोडं डोकं शांत ठेव. हा एवढं असं भांडून आणि हे करून सनी ह्यां- ह्यांना काय बोलती तू? हा त्या त्या पाहुण्याला काय बोलती तू? त्यांची काय चुकी? त्यांनी काय म्हणलं का पोराला तू असं वाग म्हणून सनी? हा आणि संजना नाही का तेवढी सामील? हा थांब जरा, थांब, बोलतोय ना आम्ही. हा तू जरा थोडंसं तुझं थोबाड बंद ठेव, बोलतोय मी, थांब जरा. अ, हे हे बघा काकू, म- मी असं काही वागलेलं नाही. हे बघा, म- म्हणजे मला नाही माहित की हे हे कसं झालं, काय झालं, म- मला नाही माहित बघा काकू. तू बंद ठेवशील का थोबाड आता? हा का लाव इथंच तोडू तुला? हा गपचूप बस इथं, गपचूप बसायचं नाही तर बाहेर जा, जा बाहेर, मी बोलतो काय येते. हा इथं थांबायची काय गरज नाही तुला.
अ, हे बघा, अ, म्हणजे मान्य आहे संजनाची आई, तुम्हाला राग येणं गरजेचं आहे. म्हणजे हे बघा, जेवढा तुम्हाला राग येतो ना तेवढा मला माझ्या पोराचा राग येतोय. माहित आहे मला की ह्यानी लय मोठी चूक केली म्हणून, पण अ, हे बघा, जर आम्हाला जरा थोडं काय महत्वाचं बोलायचं आहे, त्यासाठी चालू होतो आम्ही.
महत्वाचं बोलायचंय तुम्हाला? अजून महत्वाचं बोलायचं का? हा, अहो आता माझी पोरगी मरायच्या ह्याच्यात झाली ती. हा, म- मला काय म्हणायचंय, तुम्ही आता काय करा, तुमचं काय नाही सगळं म्हणजे घरदार असं आहेच का हो? खानदानच आहे का तुमचं की आमच्या ले- म्हणजे आमच्या हात धुवूनच मागं लागलं तुम्ही? हा, अहो ती तुमचं पोरगं विकी म्हणणार आहे माझ्या सोनाच्या मागं लागला, आधी तिला फसवलं, त्यांचा संसार त्या शांताबाईने कसा तरी जुळून दिला. आता दुसरं काय, माझ्या पोरीच्या मागं लागला. हा, आणि पोरीचं तर आयुष्य आता पूर्ण बरबादच झालं, तिला काय आता मेल्यातच जमायती. हा, आणि तुम्ही अजून म्हणताय महत्वाचं बोलायचं, ह्यातमध्ये महत्वाचं बोलण्यासारखं राहिलंच काय म्हणते मी.
आदितीची आई, जा तू संजनाला बोलव जरा, मला बोलायचं संजनासोबत. हं? जा संजनाला घेऊन या, पाहुण्याला पाहुणे इथं बसतील तोवर, जा तू घेऊन ये.
हम्म, बोला, मलाच बोला.
जाते का?
अ, म्हणजे मला काय म्हणायचं आदितीचे वडील की म्हणजे मला संजनाला पण थोडं भेटायचंय. अ, म्हणजे आम्ही असं म्हणलं होतं की आता कसं आहे, संजनाला जरा भेटून बोलू आपण, जरा सांगू तिला समजून दोन दोन गोष्टी.
अं, विकीचे बाबा या इथं बसा बसा तुम्ही. अं, आदित्य जा पाणी घेऊन ये त्यांना जा. अ, पाहुणं, अहो पाहुणं ऐका ऐका, हे बघा टेन्शन घेऊ नका, ऐका तुम्ही ऐका ना. हे बघा माझी बायको तुम्हाला काय बोलली असेल तर हे बघा माफ करा, ती कसं एखाद्याचा स्वभावच असतंय तसं. पाहुणं.
अ, अ, नाही नाही तसं काय नाही. अ, हे बघा माफ करा, मी मी तुम्हाला हात जोडून माफी मागतो. बघा माझं पोरगं लय चुकीचं वागलं, बघा लय चुकीचं वागलंय. मला तुमच्या मुलीसोबत थोडं दोन गोष्टी बोलायच्यात आहे.
हे बघा पाहुणं, तुम्ही तुम्ही हो का तुम्ही ना शांत राहा, धीर धीर सोडू नका हो. हा कसं असतं माहिती आहे का, होत्यात काय गोष्टी होत्यातही, हं? तुम्ही फक्त खचून जाऊ नका. हा हे बघा माझ्या बायकोचा स्वभावच तसा आहे, ती जरा थोडी बोलती, तिला थोडं टेन्शन आहे त्याच्यामुळं. हा तुम्ही टेन्शन घेऊ नका, ह्यात तुमची काय गलती हो? हं?
बाबा हे बघा बाबा, तुम्ही त्रास करून घेऊ नका बाबा, मी खरं सांगतोय, मी असं काही केलेलं नाही बाबा. विकी क बसतो का आता तू? आ तू तुला बघतो नंतर बघतो, थांब मला त्या पोरीला भेटू दे, मग बघतो तुला.